नमस्कार. महाज्योती अंतर्गत मोफत टॅब योजनेकरता ज्या उमेदवारांनी अर्ज केले होते आणि ज्यांना टॅब मिळाला नाही आहे त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी आहे. तर पुन्हा नव्याने दोन याद्या पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. तर पाहू शकता की JEE NEET MHT CET मोफत टॅब योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांची सातवी आणि सहावी अशा दोन याद्या नव्याने प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. तर यामध्ये पाहू शकता की सहाव्या यादीमध्ये जवळपास 405 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे आणि सातव्या निवड यादीमध्ये 287 विद्यार्थ्यांना नव्याने टॅब जे आहे ते वितरण करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे सर्व याद्या पाहू शकता. सहाव्या यादीमध्ये प्रत्येक कॅटेगरीनुसार याद्या देण्यात आल्या आहेत. OBC, VJ, त्यानंतर NTB, NTC, NTD आणि SBC. आणि त्यानंतर पाहू शकता की सातवी जी निवड यादी आहे ॲज पर मेरिट अशा प्रकारे ही यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर अशा प्रकारे यादीमध्ये संपूर्ण विद्यार्थ्यांनी माहिती पाहून घ्यायची आहे आणि ज्यांचं या दोन याद्यांमध्ये नाव आहे तर अशा विद्यार्थ्यांना देखील मोफत टॅब या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.